ब्रेकिंग न्यूज आली आहे. तारापूर जवळ असलेल्या कुडण गावातल्या तलावातील हजारो मासे मृत झाल्याचे समोर आले आहे. तारापूर जवळील कुडण ग्रामपंचायत हद्दीतील माळी स्टॉप जवळील तलावातील हजारो मासे मृत झाल्याचे आज रविवारी सकाळी आढळून आले आहे. सकाळी तलाव परिसरात पक्षी निरीक्षणासाठी गेलेल्या एका स्थानिक पक्षी निरीक्षकाला तलावामध्ये मृत माशांचा खच पडल्याचे प्रथम आढळून आले. या परिसरात औद्योगिक सांडपाणी नसताना तलावातील हजारो माशांचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे स्पष्ट झाले नाही. या प्रकरणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या तारापूर कार्यालयातील क्षेत्रीय अधिकारी यांचे प्रतिनिधी यांची घटनास्थळी भेट देऊन मृत मासे आणि तलावातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी गोळा केले आहेत. खरं म्हणजे सध्या उन्हाचा तडाखा प्रचंड वाढला असून वाढत्या उष्णतेमुळे तलावाच्या पाण्यातील विरघळलेल्या प्राणवायूचे प्रमाण कमी झाल्यामुळे तसेच विषबाधेमुळे माशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी तसेच महसूल अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देत तलावाची पाहणी करून माशांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा शोध घेतला जात आहे. मृत माशांना स्थानिक भाषेत खवल्या असे संबोधले जात असून अशा माशांचा कुडण तलावाच्या किनाऱ्यावर खच पडल्याचे सध्या दिसून येत आहे.